हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे MEENA SAOJI VLOGS. आणि आजची नवीन व्हिडिओची सुरुवात झाली आहे नवीन दिवसासोबत. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की खूप असा उशीर होतो, तर मलासुद्धा खूप उशीर झालेला आहे. तर आता 12 साडेबारा वाजलेले आहेत, 12:30 तर वाजलेले आहेत आणि माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. स्वयंपाक झाला, त्यानंतर माझे सर्व कामंसुद्धा इथं झालेले आहेत आणि मग मी व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर आज स्वयंपाक करताना झालं काय की करायला घेतलं काय आणि झालं काय, तर असं पहिल्यांदा झालं माझ्यासोबत की मी काहीतरी करायला घेतलं आणि ते वेगळंच काही झालं. तर ते काय झालं ते पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर माझं जेवण वगैरे सर्व बाकी आहे. आर्यन करत आहे अभ्यास आणि रतन झोपलेला आहे. रतन जागी असला की तर एवढ्या काही मस्त्या असतात की तो खूप मस्ती करतो, पण आता तो 11 साडेअकरालाच झोपला आहे. तर 2-2.5 तास तो खूप छान झोप घेतो आणि मग दिवसभर झोपत नाही आहे. तर संध्याकाळी मला जायचं आहे मार्केटमध्ये, बाहेर जायचं आहे. तर आर्यनला आणायचा होता मला रेनकोट. तो ट्युशनला वगैरे जातो, शाळेत तर जातो तो, पण शाळेत काही एवढा ओला होत नाही कारण ॲटोने जातो आणि ॲटोने येतो, त्यामुळे ओला होत नाही. पण ट्युशनला सायकलवर जातो तर पूर्ण असा ओला होऊन येतो तो. पण 8 दिवस झाले पाऊस एवढा चालू आहे की घराच्या बाहेरसुद्धा निघता नाही येऊन राहिला, एवढा पाऊस चालू आहे आमच्याकडं, खूप असा पाऊस. तर आज पण बाहेर असा एवढा पाऊस चालू आहे की खूप जोरात पाऊस चालू आहे, बाहेर निघतासुद्धा येऊन नाही राहिला. तर बघू आता किती वाजता निघणं होते, किती वाजता जाणं होते. पाऊस थांबला तर लवकर जाऊ, नाही थांबला तर मग संध्याकाळपर्यंत तर जाणं आहे. कधी कधी असं असते की दोघांच्या जबाबदाऱ्यासुद्धा एकटीलाच उचलाव्या लागतात. तर इथे आणि मी दाल बाटी बनवायसाठी मी कणिक घेतलेली होती आणि दाल बाटी म्हणजेच मला बिट्ट्या बनवायच्या होत्या. आणि हा व्हिडिओ आहे रविवारी मी शूट केलेला आहे, आता अपलोड केव्हा होईल माहीत नाही आहे. त्यानंतर मी त्यामध्ये थोडासा ओवा टाकला आणि थोडासा मी सोडा टाकला, जो खाण्याचा सोडा असतो ना तो टाकला एक चिमूटभर. आणि त्यानंतर चवीपुरते मीठ टाकले आणि थोडंसं तेल टाकलं. त्याने काय होते, तेल आणि सोडा टाकल्याने ना आपल्या बिट्ट्या अशा फुगतातसुद्धा खूप छान आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते आणि खुसखुशीत नरम होतात. आणि ताक किंवा दही जर असेल ना अवेलेबल, ते जर टाकलं तर खूप छान अशा आपल्या बिट्ट्या होतात, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी ताक किंवा दही त्यामध्ये टाकलं नाही. आणि हे जे कणिक आहे ना ते मी स्पेशली बिट्ट्यासाठी दळून आणलेली होती. म्हणजेच त्यामध्ये थोडीशी मका, गहू, चण्याची डाळ आणि थोडे धने टाकलेले होते, त्याने खूप छान बिट्ट्या येतात. आणि जर आपली चपात्याची कणिक असेल तर त्यामध्ये थोडा रवा टाकला ना त्याच्या पण खूप छान बिट्ट्या येतात. तर इथे मी कणिक भिजवून थोड्या वेळ म्हणजे अशी मुरू दिली आणि त्यानंतर थोडी चोळून घेतली तेल लावून आणि 4 असे गोळे करून मी इडली पॉटमध्ये लावणार होती. तर 4 गोळे केले मी असे आणि छान इडली पॉटमध्ये मी वाफवून घेतले, कारण इडली पॉटमध्ये खूप छान असे वाफवल्या जातात. कधी कधी मी कुकरमध्ये सुद्धा वाफवून घेते, पण मला वरण लावायचं होतं कुकरमध्ये, त्यामुळे मग मी इडली पॉटमध्ये वाफवून घेतले. तर असे गोळे करायचे, आतमधून थोडंसं तेल लावायचं आणि छान गोळे करून आपल्या इडली पॉटमध्ये ठेवून द्यायचे. एवढे छान असे फुगतात आणि नरम होतात आतमधून आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही आहे त्याला. इडली पॉटमध्ये 10 किंवा 15 मिनटात आपल्या बिट्ट्या तयार होऊन जातात. तर अशा प्रकारे मी पूर्ण त्यामध्ये ठेवून दिले. तर इथे मी बिट्ट्या वाफवायला ठेवल्या आणि त्यानंतर घेतला मी कुकर लावायला. तर कुकरमध्ये काय होते, मी शक्यतो वरण भाताच्या डब्यामध्येच वरण भात लावते. पण आज मी काय केलं की कुकरच्या खाली म्हणजे मला भात लावायचा नव्हता, त्यामुळे मी डायरेक्ट कुकरमध्येच मी वरण लावायला घेतलं. तर त्यामध्ये मी कांदा, टोमॅटो हे वरण शिजताना टाकते, कारण खूप छान अशी टेस्ट येते. नाही टाकलं तरीही चालेल, पण मला आवडते, त्यामुळे मी कांदा आणि टोमॅटो वरण शिजताना टाकते. त्याने काय होते, वरणाला आपण तडका जरी दिला तरी वरण असं खूप छान लागते. तर कुकरमध्ये मी खाली वरण कधीही न लावताना आज मी कुकरमध्ये वरण लावलं आणि कुकरची एकही शिट्टी न झाली नाही. त्यामुळे काय झालं, कुकर एकदम बुडायला लागला आणि कुकर एक जरी म्हणजे थोडा वेळ 5 किंवा 10 मिनटं जरी कुकर राहिला असता तर कुकर उडला असता. बरं चला, मी तुम्हाला दाखवते समोर आज कुकर किती जळाला आहे ते. 5 मिनटं जर ठेवला असता ना तर कुकर घरात उडला असता पूर्ण. तर इथे मग मी पूर्ण कुकर काढून घेतला तो. त्यानंतर भाजी वगैरे माझी इथं शिजायला टाकली वांग्याची भाजी. मी वांग्याची भाजी अगदी साध्या पद्धतीने मी टाकली होती, कुठलाही मसाला टाकला नव्हता मी वांग्याच्या भाजीमध्ये. अगदी हळद, तिखट, मीठ आणि लसण अद्रकची पेस्ट, कढीपत्ता थोडासा. तर खूप छान अशी सुकी वांग्याची भाजी होते ते. आणि तुम्ही पाहू शकता इथे कुकरने काय केलं असतं, तर कुकर थोडा अगदी 2 मिनटं जर राहिला असता ना तर उडला असता कुकर, पूर्ण वरण जळून गेलं. अगदी थोडंसं वरण निघालं होतं त्यातलं. मग मी तेवढ्याच वरणाला तडका दिला आणि थोडीशी वांग्याची भाजी इथे झाली होती माझी तयार आणि बिट्ट्यासुद्धा तयार झाल्या होत्या. त्यानंतर मी आर्यनला वाढून दिलं.
तर आम्ही गेलो होतो बाहेर आणि बाहेरून आलो आम्ही. तर एवढा असा पाऊस आहे बाहेर, एवढं पाणी आहे आणि आमचा जो रोड आहे त्या रोडवर तर एवढं पाणी आहे की माणसाला चालतासुद्धा येत नाही आहे. तर आम्ही ॲटोनं गेलो आणि आर्यनचे जे घड्याळाचा बेल्ट खराब झाला होता तर मी आणला हा घड्याळाचा बेल्ट. पहिले ब्लॅक कलरमध्ये घड्याळाचा बेल्ट होता त्याचा, तर पहिलेचा हा आहे आणि त्याची गेलेली आहे क्लिप निघून गेलेली आहे. तर हे घड्याळ मी ऑनलाईन बोलावली होती फ्लिपकार्टवरून आणि त्यानंतर मग मी तो बेल्ट थोडासा खराब झाला तर हा बेल्ट बोलावला त्याला, म्हणजे काल घेतला आम्ही रात्री. त्याला मी रेनकोट आणायला गेली तेव्हा, तर रेनकोट आणायला गेल्यानंतर हा बेल्ट घेतला आणि एक रेनकोट घेतला. तर बघू दे रेनकोट तुझा. हा रेनकोट घेतला, तर त्याला ट्युशनला जायसाठी रेनकोट लागते. खोलून दाखवते, खोल बेटा. तर तो खोलत आहे. काय?
थांब, थांब, असंच दाखव. तर हा खूप छान असा रेनकोट आहे.
तर असा होता आजचा आमचा दिवस. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.